आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी पुरवठा कार्यालयाला आवश्यक इष्टांक मजुरी मिळाल्यानंतरही पात्र लाभार्थ्यांना रेशनचा लाभ मिळत नसल्याच्या आरोपावरून आज पुरवठा कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. माजी नगरसेवक राजू बोंद्रे, नितेश पोवार आणि सतीश मुळीक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. जवाहरनगर राजू बोंद्रे परिसरातील एकशे सतरा तर सतीश मुळीक यांच्या परिसरातील पंचावन्न रेशन कार्ड धारकांना मागील अनेक महिन्यांपासून धान्य मिळत नव्हते. संबंधित कार्ड धारकांचा फेरसर्वे करून प्रशासनाने त्यांना एकोणसाठ हजार रुपये उत्पन्नाचा दाखला दिला होता. लाभार्थ्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे पुरवठा कार्यालयात जमा करूनही त्यांच्या नावांची पात्र यादी जाहीर होत नव्हती. नऊ महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या या प्रक्रियेत लाभार्थी सहा महिन्यांपूर्वीच पात्र ठरले असतानाही प्रत्यक्षात त्यांना धान्य मिळत नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. वारंवार कार्यालयाचे फेरे मारूनही काहीही निष्पन्न न झाल्याने आज कार्यकर्त्यांसह तिघांनी पुरवठा निरीक्षकांच्या समोर ठिय्या मारत जोरदार आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत पुरवठा निरीक्षकांनी संबंधित अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आणि सोमवारपर्यंत पात्र लाभार्थ्यांची संपूर्ण यादी जाहीर करण्याचे आश्वासन दिले. आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान राजू बोंद्रे यांनी इशारा देत सांगितले की सोमवारपर्यंत यादी जाहीर न झाल्यास सर्व लाभार्थ्यांसह पुरवठा कार्यालयात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.